आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रात लागणाऱ्या कडकणीची रेसिपी बघणार आहोत. थोडक्यात म्हणजे फुलोरा आणि तो पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे करायचा तो मी दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आपण बघू. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यानंतर कोमट पाणी, डाळीचं पीठ, थोडा गूळ घेतला आहे किसून, थोडं कच्चं तेल आणि मीठ. आता आपण हे गुळामध्ये पाणी ओतून घेऊ, गूळ पगळून घेऊ व्यवस्थित आणि तो हाताने व्यवस्थित करून घेऊन गाळणीने गाळून घेऊ. अशा प्रकारे पाणी तयार होतं. आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये डाळीचं पीठ, थोडं चवीनुसार मीठ, थोडं कच्चं तेल आणि आता हे गुळाचं पाणी थोडं थोडं टाकून आपण हे भिजून घेऊ. तर आपण हे पीठ मोजून घ्यायचे, 1.25 किलो किंवा 1.25 पावशेर अशा पद्धतीनेही करत असतात. त्याच्यामुळं मी 1.25 पावशेर घेतलेलं आहे. तर तुम्ही 1.25 किलो असेल तर 1.25 किलो घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असं थोडं थोडं पाणी टाकून त्याचा गोळा बनवून घ्यायचा. अगोदर पीठ मोजून घ्यायचं आणि नंतर हे पाणी टाकायचं. हे गुळाचं पाणी उरलं तर आपल्याला त्याचा दुसराही वापर करता येऊ शकतो. व्यवस्थित गोळा करून घ्यायचा अशा पद्धतीने, घट्ट गोळा करायचा. 5 मिनटं झाकून ठेवायचं. आता आपण लाटायला घेऊ. 5 मिनटं झालेले आहे. लहान गोळा घ्यायचा, थोडं तेल लावायचं, लाटण्याला पण तेल लावायचं म्हणजे चिटकत नाही खाली. अशा पद्धतीने असं पातळ लाटून घेऊ. मी तेलही तापायला ठेवले एकीकडे कढईत. एवढ्या लाटून घेतले आपण, ते आता तळून घेऊ. अशा व्यवस्थित असं थोडंसं दाब देऊन तळून घ्यायच्या. आपण पापड ज्याप्रमाणे तळतो त्याप्रमाणे त्या कडक झाल्या पाहिजे आणि या गुळामुळं कडक होतात त्या. अशा पद्धतीने तळून घ्यायचे. आपण दुसरीही तळून घेतली. असं दाबून दाबून लाट केल्याने ती कडकपणा येतो त्याला, फुगू द्यायची नाही तिला.
अशा पद्धतीने मी या सर्व तळून घेतले आणि थंड झाल्यावर त्याला कडकपणा येतो, अगदी व्यवस्थित होतात त्या. अशा पद्धतीने आपल्या ह्या कडकण्या तयार झालेल्या आहे.